जय शिवराय, मी पांडुरंग कदम. काल आपण पाहिलं असेल, जे स्वतःला वारकरी कीर्तनकार म्हणतात असे संग्राम बापू भंडारे यांनी काय केलं हे आपण पाहिलं असेल. संग्राम बापू भंडारे आपण पाहिलं असेल, त्यांनी त्यांनी काय केलंय तर गोपीचंद पडळकर यांना दुधाचा अभिषेक घातलाय. तर माझा पहिला एक नंबरचा प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर नेमके अपवित्र झाले कशाने, हा एक नंबरचा मुद्दा आहे. आणि संग्राम बापू भंडारे यांना एवढी काय गरज पडली की गोपीचंद पडळकर यांना दुग्धाभिषेक घालायचा आणि त्या ठिकाणी त्यांना पवित्र करायचं? तर नंबर एकची गोष्ट, संग्राम बापू भंडारे, इतक्या दिवस मी तुमच्याबद्दल बोललो नाही, परंतु तुम्ही जी चाटुगिरी सुरू केली आहे त्या चाटुगिरीमुळे या ठिकाणी मला बोलावं लागतंय. या महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करतायत. नंबर एकची गोष्ट, तुम्ही दुग्धाभिषेक घातला, ओके. मला सांगा, गोपीचंद पडळकरांनी काय काम केलं असं हिंदुत्वासाठी? कोणतं हिंदुत्व या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांच्याकडे आहे की ज्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी त्यांना दुधाचा अभिषेक घातलाय? या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये, या हिंदुस्थानामध्ये कित्येक हिंदू तरुण आहेत जे स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार करत नाहीत आणि या हिंदुत्वासाठी काम करतात. त्या एका तरी हिंदुत्ववादी तरुणांना तुम्ही तरुणांचा दुग्धाभिषेक केलाय का? हा सगळ्यात एक नंबरचा प्रश्न आहे. जर तुम्हाला दुग्धाभिषेक घालायचाच असेल तर या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हिंदुत्वासाठी काम केलेले आहेत असे आमचे गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना या ठिकाणी दुग्धाभिषेक तुम्ही घालू शकतात, कारण की त्यांनी गडसंवर्धनाचं कार्य असेल, हिंदुत्वाचं कार्य असेल, हे कार्य या ठिकाणी त्यांनी केले. त्यांच्यासाठी कधी त्यांच्याबद्दल शब्द बोलताना कधी दिसला नाही किंवा त्यांचा दुग्धाभिषेक घालण्याचा कधी विचार केला नाही, किंवा या हिंदुत्वासाठी गोरक्षणासाठी जे तरुण बांधव काम करतायत त्यांच्यासाठी कधी तुम्ही दुग्धाभिषेक घातला नाही. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलाय हो, अक्षरशः शेतकरी हतबल झालेत. हे जे शेतकरी हतबल झाले, जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घरामध्ये पाणी गेले ते सुद्धा हिंदू होते, त्यांना दुग्धाभिषेकाची गरज नव्हती, पण त्यांच्यासाठी एक दुधाचा बिस्किटचा पुडा किंवा एका दुधाची पिशवी घेऊन तुम्ही गेला नाहीत. खरं दूध द्यायचं होतं तर त्या हिंदू तरुणांना, त्या हिंदू कुटुंबांना तुम्ही दूध द्यायला पाहिजे होतं. जे गोपीचंद पडळकरच्या अंगावर वाया घातलेलं दूध आहे ना, ते दूध तुम्ही एका शेतकरी कुटुंबाला द्यायला पाहिजे होतं, ज्याचं शेत, ज्याचं घर पाण्यामध्ये गेलेलं आहे. तुम्ही गेलात का एखाद्या हिंदू कुटुंबातल्या लेकराला पुस्तक घेऊन गेलात का, दप्तर घेऊन गेलात का, एखादा पेन घेऊन गेलात का? ते तुम्हाला जमलं नाही. का जमलं नाही? कारण की ते तुम्हाला करायचं नाही, तुम्हाला एका पक्षाची चाटुगिरी करायची आहे आणि हे चाटुगिरी करण्याचं काम तुम्ही करतायत, त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. पण प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही एक एखाद्या पक्षाच्या दावणीला बांधा, नाहीतर वारकरी संप्रदायाचं काम करा. वारकरी संप्रदायाच्या आत जर तुम्ही या ठिकाणी चाटुगिरी करत असाल तर हा महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही. तुम्हाला करायचं ना, घ्या ना भाजपचा झेंडा घ्या, भाजपचा रुमाल अंगामध्ये घाला आणि सर्रास लोकांच्या घरी जाऊन प्रचार करा. पण तुम्ही कीर्तनामध्ये भाजपचा प्रचार करण्याचं काम करू नका किंवा या गोपीचंद पडळकर सारख्या माणसाच्या अंगावर. आणि तुम्ही तिथं जेव्हा दुग्धाभिषेक घालत होता तेव्हा घोषणा काय केला?
घोषणा बघा, त्या घोषणा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करतात. हा लायकीचा नाहीये गोपीचंद पडळकर, ज्याला तुम्ही दुग्धाभिषेक केलाय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी तुम्ही घोषणा करतायत. हा अतिशय खालच्या भाषेमध्ये बोलतो, कोणाचा बाप काढतो, कोणाला चुकीच्या पद्धतीनं करतो. अरे, या आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य भेटलं या संविधानामुळं, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळं आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य भेटलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य भेटलं याचा अर्थ असा होत नाही की आपण कोणाला काहीही बोलावं. प्रत्येकाला मर्यादा असतात. आणि जर अशा माणसाला, जो माणूस या ठिकाणी या समाजामध्ये, या हिंदू धर्मातच विशेष म्हणजे सांगतोय गोपीचंद पडळकरच्या बाबतीमध्ये, संग्राम बापू भंडारे याच हिंदू समाजामध्ये फूट पाडण्याचं काम गोपीचंद पडळकर करतोय आणि त्याचा दुग्धाभिषेक या ठिकाणी तुम्ही करतायत, तर निश्चितच या ठिकाणी महाराष्ट्राला लाज वाटणारी गोष्ट आहे. त्यामुळे संग्राम बापू भंडारे, तुमचं खूप झालंय. तुम्ही दोनच पर्याय तुमच्याकडं, एक तर तुम्ही पक्षप्रवेश करा, नाही तर या ठिकाणी कीर्तनच करा. कीर्तनामध्ये हे चाटुगिरीचे धंदे बंद करा. हिंदुत्वाचं काम कोण करत नाहीत? आम्ही सुद्धा कट्टर हिंदू आहेत, आम्ही सुद्धा या ठिकाणी हिंदुत्वाचं काम करतो. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक हिंदू बांधव त्याच्या त्याच्या परीने या ठिकाणी हिंदुत्वाचं काम करत असतो. तुमच्यासारख्या कोण हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही किंवा तुमच्यासारख्या कोण हे गरज नाही की हिंदुत्वासाठी हे करा. अरे, हिंदुत्वाचं काम करण्यासाठी दाखवायची गरज नसते. आणि तुम्ही म्हणतात ना, गोरक्षणासाठी या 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 भारत देशातल्या तरुणांना, हिंदू तरुणांना लॉरेन्स बिश्नोई व्हावं लागेल, हे तुमचं वक्तव्य आहे. मग हे प्रशासन काय करायलंय? तुमचं शासन काय करायलंय? या देशाचे पंतप्रधान काय करतायत? त्यांचं कर्तव्य आहे, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत की आम्ही या गायीचं संरक्षण करू, ही त्यांची जबाबदारी आहे. यासाठी या ठिकाणी कोणत्या हिंदू तरुणांना गरज नाही. ते तर त्यांचं काम निष्ठेनं करतायत, त्याच्यात तीळ मात्र शंका नाहीये. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत या ठिकाणी गाय गोरक्षणाचं काम या ठिकाणी हिंदू बांधव करतायत, पण त्यांचं कधी या ठिकाणी तुम्ही सत्कार करताना मी पाहिला नाही. असेल तर संग्राम बापू भंडारे यांनी या ठिकाणी ते जाहीर करावं. आणि पुन्हा एकदा सांगतोय बापू, आता बस झालं. दोन्हीपैकी एकच पर्याय निवडा आणि हा विषय थांबवा. आणि यापुढे ही जी चाटुगिरी चालली आहे ना, गोपीचंद पडळकर सारख्या माणसाला दुग्धाभिषेक घालतायत, ते निश्चितच लाजीरवाणी गोष्ट आहे. काय काम केलं त्यांनी या समाजामध्ये? मराठा समाजाला विरोध करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी यांनीच केलंय. आणि या हिंदू समाजामधला, हिंदूमधला बिंदू म्हणजे मराठा आहे, अत्यंत महत्वाचा घटक मराठा आहे आणि त्याला विरोध करणाऱ्या गोपीचंद पडळकराचा या ठिकाणी तुम्ही दुग्धाभिषेक करतायत, निश्चितच लाज वाटली पाहिजे. आणि काल आपण पाहिलं असेल, शेतकऱ्याबद्दल का नाही बोलत आहेत तुम्ही? शेतकऱ्याबद्दल बोला. आज शेतकरी अडचणीत आहेत, त्यांना मदत करणं गरजेची आहे, त्यांच्या प्रती त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. याला आपण या ठिकाणी खरं हिंदुत्व म्हणू. बोलण्यासारखं खूप आहे संग्राम बापू, परंतु तुर्तास हा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.